नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सोबती भाग नऊ. मागच्या भागात आपण बघितले होते, तुझ्या मनाचं एवढं ऐकलं आम्ही, आता तुला थोडंसं आमचं बी ऐकावं लागत, ते तुषारकडे बघत म्हणाले. तुषार रियाच्या घरच्यांना निरोप देऊन आईबाबांना घेऊन घरी निघाला. दाराच्या आडून रिया त्यांचे बोलणे ऐकत होती. तिने कसाबसा हुंदका दाबून धरला. आता बघूया पुढे. रियाचे आईवडील हताश नजरेने त्यांना जाताना बघत होते. तुषार त्यांना जावई म्हणून मनोमन आवडला होता. रियाचा आणि पिहुलचा जीव जडलाही त्याच्यात हेही दिसत होतं. रिया आपले अश्रू पुसून बाहेर आली. नका बघू बाबा, सोडा त्याचा विचार. माझंच चुकलं, नको होतं बोलवायला, रिया म्हणाली. बेटा, असा नको विचार करूस. त्यांचं म्हणणं पण बरोबरच आहे. चांगला मुलगा आहे तुषार. कोणत्याही आईवडिलांच्या अपेक्षा असतात तशाच त्यांच्याही तुषारकडून आहेत. पिहुल राहील आमच्याकडे, तसंही त्याला करमतं इथे, आणि तूही जवळपासच असणार आहेस. काय हरकत आहे? आठवड्यातून एकदा भेटायला आलीस तरी पुरेसं आहे, रियाचे बाबा तिला समजावत होते. मी माझ्या पिहुलपासून एक दिवसही लांब राहू शकत नाही बाबा, आणि मला राहायचेही नाही. पिहुल माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. बेटा, कुठेतरी ॲडजस्टमेंट करावीच लागते. सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या नाही घडू शकत. करेन ना ॲडजस्टमेंट, एक काय हजार करेन, पण माझ्या पिल्लूच्या बाबतीत नाही. वडिलांच्या प्रेमाला पारखा राहिला तो आता. त्याची आईही हिरावून घेऊ आणि असं केल्याने मी सुखी होईल असं वाटतं तुम्हाला? तू बरोबरच बोलतेस रिया, पण तुला जशी तुझ्या मुलाची काळजी आहे तशीच आम्हाला तुझी आहे. आम्हाला तुला सुखी झालेलं बघायचं आहे, रियाची आई म्हणाली. आई, मी आता सुखीच आहे गं, रिया म्हणाली. एकटी राहतेस या लेकराला घेऊन, आम्हाला काळजी लागून राहिलेली असते. वाटलं होतं आता तरी सगळं ठीक होईल, बाबा निराश होत बोलले. काळजी नका करू बाबा, मी ठीक आहे आणि हाकेच्या अंतरावर राहते. कोणतं एवढं दूर आहे सांगा बरं. तरीही काळजी वाटतेच ना बेटा. आई वडिलांना लेकराची काळजी नाही तर कुणाला राहणार. पण मी आता लग्नाचा विचार करणार नाही हे मात्र नक्की. तुम्ही पण सोडा हा विचार. रिया घरात निघून गेली. तिचे आई बाबा हताश होऊन एकमेकांकडे बघत होते. ओंजळीत चूक येता येता सांडले होते. काय होणार रियाचं या विचाराने दोघांचीही काळजी करणे साहजिकच होते. इकडे तुषार त्याच्या आईबाबांना घेऊन घरी आला. वाटेत तो त्यांच्याशी एक शब्दही बोलला नव्हता, पण घरी आल्यावर मात्र त्याने आईबाबांना जाब विचारला. ते तुझ्या भल्यासाठीच हा आम्ही हा निर्णय घेतला म्हणून सांगत होते. तुषार आपल्या मतावर ठाम होता. हे बघा, मी रियाला स्वीकारले तर तिच्या मुलासहित स्वीकारणार आहे. ती आपलं काळीज तिकडे ठेवून माझ्याकडे आलेली मला चालणार नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे. आणि रियाशिवाय इतर कुठल्याही मुलीशी मी लग्न करणार नाही हेही तुम्हाला सांगून ठेवतो, तुषार ठामपणाने म्हणाला.
समदंच तुझ्या मनासारखं होत होत हाय. फक्त लहानशी अट आहे आमची, ते बी नको टाकायला आम्ही. आजकालची पोरं कुणाचं बी ऐकना. काय करावं, नुसताच ताप डोक्याला. त्याची आई तणतणत बोलत होती. लहानशी अट आहे का आई ही? एवढंसं लेकरू ते कसं राहील आईशिवाय? त्याची आई कशी राहील त्याच्याशिवाय? तुला थोडंसं पण काही वाटलं नाही का गं त्या लेकराकडे बघून? तूही एक आई आहेस ना, तू राहू शकतेस तुझ्या लेकरांशिवाय? ते मला काय बी माहीत नाही, मी माझ्या लेकराचं सुख बघितलं फक्त. त्याची आई त्याच्या बाबांकडे बघत म्हणाली. त्यांनीही मानेने होकार दिला. माझं सुख रियासोबत आहे आई. आमचा निर्णय झालाय. तुला काय करायचं त्यासाठी तू मोकळा आहेस. तुझ्या मनाला येईल ते कर. आई रागाने पाय आपटत आत निघून गेली. तुषार डोक्यावर हात ठेवून सोफ्यावर बसला. दुसऱ्या दिवशी त्याने आईबाबांना गाडीत बसवून दिले आणि तोही ऑफिसमध्ये आला. त्याला रियासोबत नजर मिळवण्याचीही लाज वाटत होती. कोणत्या तोंडाने तिला एक्सप्लेन करणार होता? किती विश्वासाने तो म्हणाला होता, माझ्या आईबाबांची काळजी करू नकोस म्हणून. तिचे आईवडील तयार झाले, पण स्वतःच्या घरच्यांना तो नाही तयार करू शकला. त्याचे मन त्याला खात होते. रिया मात्र स्वतःला नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न करत होती. जणू काही झालेच नाही या आविर्भावात ती वागत होती. तुषारसोबतही ती अगदी नेहमीप्रमाणे वागत होती. दोन तीन दिवस असेच गेले. तुषारला ती इतकी नॉर्मल वागते याचं आश्चर्य वाटत होतं. तिने त्याच्यावर रागवायला, चिडायला हवं असं त्याला वाटत होतं. आज तो रिया घरी जात असताना तिला भेटला. रिया थांब ना, मी सोडतो तुला, तुषार म्हणाला. नाही तुषार, माझा रोजचाच रस्ता आहे, मला आहे सवय घरी रिक्षाने जायची. मला थोडं बोलायचं होतं तुझ्याशी. हां बोल ना, ऐकते. सॉरी रिया, आईबाबांच्या वतीने मी तुझी माफी मागतो. मी प्रयत्न करतो, ते होतील तयार, तुषार म्हणाला. ते तयार आहेत तुषार, पण त्यांची अट मलाही मान्य नाही. मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितले, त्यांचं वागणं चुकीचं आहे. बघू, त्यांनाही विचार करायला थोडा वेळ देऊन बघूया ना, तुषार तिचे वाक्य मध्येच तोडत म्हणाला. ते त्यांच्या जागेवर बरोबर आहेत, पण माझ्यासाठी माझा पिहुल फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि पुढेही असणार आहे. मी त्याच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे. तू तुझ्या आईबाबांचं ऐक, दुसरी मुलगी बघ तुषार. आपण काही आणाभाका घेतल्या नाहीत की तू तुझ्या आईवडिलांशी भांडून माझ्याशी लग्न करावं. तुला तुझं अख्खं आयुष्य पडलं आहे, त्यांना या वयात नको दुखवूस, रिया म्हणाली. हे तू काय बोलतेस? मी प्रेम करतो रिया तुझ्यावर. आणाभाका नसतील घेतल्या तरीही माझं प्रेम खरं आहे ना? प्रेमाची वाट सोपी नसते आणि माझ्यात शक्ती नाही उरली अवघड वाटांवर चालायला. चल, मला उशीर होतोय, निघायला हवं. रिया, अगं ऐक तरी. तुषार बोलतच होता की रियाने रिक्षा थांबवला आणि त्याला हात दाखवून निघून गेली. तुषार मात्र रिक्षा नजरेआड होईपर्यंत वाटेकडे बघतच राहिला.
तुषार गाणं ऐकत गॅलरीत बसला होता. जणू काही त्याच्यासाठीच म्हटलं असावं हे गाणं. रियाची आठवण छळत होती. पिहुललाही ती भेटू देत नव्हती. त्याला जास्त न लळा नको लागायला तुषारचा यासाठी. दिवस असेच निघून जात होते. रिया आता आपल्या विश्वात मग्न झाली. तुषारची तिला आठवण यायची, पण ती त्याच्या आठवणी दूर ठेवण्याच्या प्रयत्नात असायची. आपला मुलगा हेच आपलं विश्व असं मानून ती राहायची. इकडे तुषारही रियाच्या आठवणीत तळमळत असायचा. रियासोबत कामासंबंधी बोलणं व्हायचं. पर्सनल बोलणं ती टाळायची. तरी तिच्या नजरेत मात्र तुषारला प्रेम दिसायचं. तो आईबाबांसोबत बोलणं टाळत होता. त्यांचा फोन आला की जेवढ्यास तेवढं उत्तर देऊन लगेच फोन ठेवून द्यायचा. बरेच दिवस तो गावाकडे फिरकला नव्हता. त्याच्या आईवडिलांना वाटले रागात आहे, होईल काही दिवसांनी ठीक. त्यांनीही दुर्लक्ष केले. रियाला सुट्टी असल्याने ती आज घरीच होती. पिहुल हॉलमध्ये बसून खेळत होता. रिया किचनमध्ये स्वयंपाक करत होती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मम्मा, मी दार उघडू का? कुणीतरी आलंय, पिहुल आनंदाने म्हणाला. त्याला घरी कुणी आलं की फार छान वाटायचं. उड्या मारतच तो रियाला सांगायला आला. मी काढते, तुझा हात नाही पोहोचणार वरची कडी काढायला. रिया घाईघाईने बाहेर आली. तिने दारातील कॅमेऱ्याने बघितले तर कुणीच दिसले नाही. तरीही तिने दार उघडले आणि समोर बघून घाबरलीच. हॅलो रिया, अगं भूत बघितल्यासारखं काय बघतेस? मीच आहे. तू कशाला आलास इथे? पत्ता कोणी दिला इथला? रिया रागाने म्हणाली. अगं मला आत तर येऊ दे, बोलायचं आहे महत्त्वाचं, वरुण जबरदस्ती घरात घुसून म्हणाला. रिया रागाने त्याच्याकडे बघत होती. Don't worry Riya, मी काहीच करणार नाही करणार, फक्त मला बोलायचं आहे तुझ्याशी. मी खरं तर तुझी माफी मागायला आलोय, वरुण सोफ्यावर बसत शांतपणे म्हणाला. तुला पत्ता कोणी दिला इथला? रिया पिहुलला तिच्या मागे लपवत म्हणाली. आवडलं मला तुझं एकेरी बोलणं, चालेल मला. घराचा पत्ता माहीत करणं एवढंही कठीण नाही. तू लग्न करणार होतीस तेही माहीत आहे मला. तुषार नाव ना त्याचं? पण त्याने माझ्या मुलाला स्वीकारायला नकार दिला. मला सगळं माहीत आहे. वरुण सोफ्यावर टेकून बसला. रिया पिहुलला बेडरूममध्ये न्यायला लागली. अगं राहू दे ना त्याला, मला भेटायचं आहे माझ्या मुलाला, वरुण बोलत होता आणि रियाने त्याच्याकडे दुर्लक्ष करत पिहुलला आत नेले आणि बेडरूमचे दार बाहेरून लावून घेतले. काय काम आहे बोल लवकर, माझ्याकडे वेळ नाही जास्त, रिया चिडून बोलली. हे बघ रिया, मला मान्य आहे माझं फार चुकलं, त्याची शिक्षाही मिळाली मला. आपल्या मुलाला गरज आहे गं माझी. कुणीच त्याला वडिलांचं प्रेम नाही देऊ शकणार. बघ बरं तो तुषार नाही म्हणालाच ना, मी तुम्हा दोघांना खूप सुखात ठेवीन, I promise. एक संधी दे मला, स्वतःसाठी नाही तर आपल्या मुलासाठी, वरुण शांतपणे बोलला.
माझा मुलगा आहे तो, तुझा कुणीच नाही. त्याला वडिलांची गरज आम्हाला घराबाहेर काढलं तेव्हा सर्वात जास्त होती. आता आम्ही जगायला शिकलोय. आमचं विश्व वेगळं आहे. त्यामुळे तू आम्हाला आता सुखाने जगू दे. तसंही तुझ्यासारखा बाप असण्यापेक्षा तो बिनबाबाचा मोठा झालेला जास्त चांगला आहे, रिया म्हणाली. तेव्हा भ्रमात होतो मी रिया. त्या फसव्या मुलीवर माझं आंधळं प्रेम होतं. ती बोलत गेली तसंच मी वागत गेलो. माझं भलंबुरं काही कळत नव्हतं मला. आईबाबाचे बोलायचे त्याचंही ऐकलं नाही मी, वरुण म्हणाला. तुझ्या आईबाबांना हे सर्व माहीत होतं? रिया त्याच्याकडे रागाने बघून विचारत होती. वरुण मानेनेच हो म्हणाला. हं, तरीही त्यांनी माझ्या आईवडिलांना अपमानित करून पाठविले. माझ्या चारित्र्याचे पोवाडे गाऊन नातवाला नाकारले. आणि अशा नालायक माणसांच्या घरात तू मला परत बोलवत आहेस? रिया कुत्सितपणे हसत म्हणाली. तू दे शिव्या, मी घेईन ऐकून. त्यांचं मुलावरचं प्रेम वरचढ ठरलं. त्यांनी तेव्हा माझी साथ देण्याऐवजी तुझी द्यायला हवी होती. पण आताही वेळ गेली नाही रिया. सगळं ठीक होईल. सगळं ठीकच आहे वरुण. तू आता परत आमच्या आयुष्यात विष नको कालवू. तुमच्यासारख्या नीच नीच माणसांच्या घरात मला परत जायचं नाही. झालं असेल तर निघ इथून, रिया चिडून म्हणाली. वरुणने तिचा हात जोरात धरला. हात सोड माझा, रिया म्हणाली. मी प्रेमाने बोलतोय तर ऐकत का नाहीस? मला जबरदस्ती करता येते आणि पिहुल माझा मुलगा आहे. त्याला मी माझ्यासोबत घेऊन जाणार. तू कर लग्न कुणासोबत करतेस तर. तो तिचा हात पिरगाळत म्हणाला. ती विवळत होती. वरुण, ही जबरदस्ती नाही चालणार तुझी. सोड माझा हात, रिया ओरडत म्हणाली. शेजारच्या फ्लॅटमध्ये आवाज गेला म्हणून त्यांनी रियाचे दार वाजवले. रिया, काय झालंय गं? कोणी आलंय का? शेजारच्या काकू दारावर थाप मारत म्हणाल्या. वरुणने रियाचा हात सोडून दिला. तिने लगेच जाऊन दार उघडले. नमस्कार काकू, मी रियाचा नवरा, पिहुलचा पप्पा. यांना परत न्यायला आलो होतो. बघा, समजवा हिला, नाही म्हणते माझ्यासोबत राहायला. चला, येतो मी. वरुणने एवढे बोलून त्यांना हात जोडून नमस्कार केला आणि निघून गेला. काकू त्याच्याकडे बघतच राहिल्या. रिया मात्र त्यांच्या कुशीत शिरली आणि हमसून हमसून रडायला लागली. काकू तिला समजावत होत्या. रियाने आईबाबांना फोन केला आणि बोलवून घेतले. त्यांना सगळी हकीकत सांगितली. रिया, पोलीस कंप्लेंट करायला पाहिजे. याचं वागणं जास्तच झालंय आता, रियाचे बाबा म्हणाले. हो बाबा, मलाही तसंच वाटतंय, रिया बोलली. पिहुल पण घाबरला होता. तो आजीच्या कुशीत गुपचूप बसला होता. रियाची आई त्याला थोपटत होती. बघा, लेकरू कसं घाबरलेलं आहे, रियाची आई म्हणाली. हो ना, चल आवर रिया, पोलीस स्टेशनला जाऊ, रियाचे बाबा म्हणाले. रियाने तयारी केली आणि बाबांसोबत पोलीस स्टेशनला आली. पोलीस कंप्लेंट पोलिसांनी कंप्लेंट लिहून घेतली. वरुणला आम्ही दम देतो, यापुढे तो तुम्हाला त्रास नाही देणार, असे सांगून पोलिसांनी त्यांना परत जायला सांगितले.
रिया तिच्या बाबांसोबत घरी आली. तिचे आईबाबा तिला सोबत म्हणून काही दिवस तिच्याकडेच राहणार होते. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.